नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस, प्रचंड ऊन आहे दुपारचे. आता एक म, ऊन पण खूप जास्त आहे. महत्त्वाचा व्हिडिओ बनवतोय मी. खरं तर एक महिना अगोदर असायला पाहिजे होता हा व्हिडिओ आपला. साधारणतः चार साडेचार महिन्यांचा प्लॉट आहे हा. तर ड्रिपचं बघा, जेव्हा लागवड केली होती तर ड्रिपर हे जे होते तर ड्रिपर झाडांच्या जवळ होते, बरोबर. तर एक महिन्यांपूर्वीच तसं साधारणतः एक दीड महिन्यापूर्वीच मी तसं करायला पाहिजे होते. ड्रिपर आता झाडापासून दूर जायला पाहिजे, कारण की आता झाड हे वाढलेलं आहे, आपलं झाड बऱ्यापैकी मोठं वाढलेलं आहे आणि ड्रिपरची संख्या वाढवायला पाहिजे आणि ड्रिपर साधारणतः दूर जायला पाहिजे. म्हणून आता आमचं काम सध्या हे चालू आहे. तर आमचे किशोर भाऊ ड्रिपचं काम एकदम जोरात करत असतात. किशोर भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सकाळपासून त्यांचं काम एकदम जोरात चालू आहे. तर आपण आता काय करतोय सध्या, ड्रिपरचं जी संख्या आहे ती वाढवतोय. म्हणजे भाऊ आता कसंच करतोय सांगा आपण. आता झाडाच्या दोन्ही बाजूला आता ड्रिपर हे झाडापासून दूर घेऊन जातोय. जे झाडाच्या जवळ होतं आता तुम्हाला दाखवलं ते झाडापासून आता दूर घेऊन जातोय. झाडाच्या दोन्ही बाजूला आता ड्रिपर येतील. साधारणतः एक फूट त्या बाजूला, उजव्या बाजूला, एक फूट डाव्या बाजूला. म्हणजे झाडापासून ड्रिपर आता आपण दूर घेऊन जातोय, कारण की मुळं जे आहेत झाडांचे ते पण वाढलेले आहेत बऱ्यापैकी, वाढ वाढता आणि सगळं जे पाणी आहे, कारण की बुडाजवळ जास्त पाणी पडलेलं ते पण चांगलं नसतं. भाऊ आता एक हे करून एकदा दाखवा बरं आपण केल्यानंतर. त्यांचं जे काम चालू आहे ना, तर हां ते बसवलं की सांगा आता आपलं कसं होणार. इकडे इकडं इथे दाखवता. हां आता आता बघा कसं झालं साधारणतः. हां हे बघा आता झाड इथं जे ड्रिपर बसवलं होतं ना आपण, बरोबर भाऊ थोडंसं इकडं. हां आता हे ड्रिपर आपलं जे असणार आहे, एक ड्रिपर जे आता नवीन बसवलं, बरोबर, आणि हे आपलं जुनं ड्रिपर, म्हणजे ह्या बाजूला आणि ह्या बाजूला खतही आता आपण भरलेलं आहे, म्हणजे हे खतावरती पण पडेल एक, आणि दुसरी गोष्ट झाडापासून दूर पण जाईल. आणि झाडांची मुळांची संख्या जी आहे किंवा मुळं आता झाडांची आता दूर जायला लागलेले, ह्या सगळ्या गोष्टींमुळे चालू आहे भाऊ तुमचं काम. म्हणजे हे असं आता आपण सगळं करणार आहे, बरोबर. म्हणजे हे अगोदरचं जे तुम्हाला मी दाखवतो की दाखवलं होतं की हे बघा एकदम झाडाच्या जवळ, म्हणजे लागवड केल्याच्या साधारणतः दोन अडीच महिने, जास्तीत जास्त अडीच महिनेपर्यंत ते झाडाच्या जवळ असायला पाहिजे. पण जरा साधारणतः कामाच्या याच्यामुळे आणि झाडाची वाढ माझ्या मनासारखी झालेली नव्हती तोपर्यंत मी तशी जवळ ठेवलं होतं. पण आता आता मी हे काम चालू करतोय. म्हणजे आता ड्रिपर हे झाडापासून दूर आता गेलेले आहेत आणि दूर गेल्यामुळं बऱ्यापैकी आता चांगला फरक हा पडेल आपला. झाड जसं जसं मोठं होत जातं तसं तसं त्याला पाण्याची जी गरज आहे ती गरज पण पाण्याची त्याची वाढत असते, त्याची तहानही वाढत असते. आणि दुसरी गोष्ट, कंटिन्यू झाडाजवळ पाणी पडलं तर झाडांच्या बुडाजवळ थोडासा लूजनेस तिथं येतो, बरोबर. थोडंसं फंगस वगैरे, थोडेसे इन्फेक्शन वगैरे येऊ शकता. त्याच्यामुळे आपण हे पाणी थोडंसं दूर नेण्यासाठीचा हा सगळा आपला हा प्रयत्न चालू आहे. म्हणजे खालच्या प्लॉटलाही आपण तसंच केलं होतं, मोठ्या प्लॉटला. मोठ्या प्लॉटचे आता हार्वेस्टिंग साधा उद्या आता आम्ही चालू करणार आहोत हार्वेस्टिंग. म्हणजे आता थोडे थोडे चार चार पाच पाच जाळ्या आता आता लोकल व्यापारी घेऊन जात आहे. उद्या फुल मोठी हार्वेस्टिंग असणार आहे. आणि आज हे काम पण सध्या महत्त्वाचं युद्ध पातळीवर चालू आहे. भाऊचं काम एकदम परफेक्ट असतं त्यांचं. भाऊ सांगा तुमचा नंबर सांगा, जर कधी कोणाला लोकांना लागला तर बरेच जण शेतकऱ्यांना पाहिजे असतं ड्रिपचं, सगळे प्रकारचे कामं ते करत असतात.
या
किशोर भाऊ इथंच पळसे आमच्या गावाजवळच शिंदे पळसे नाशिकमधलेच आहेत ते. सांगा भाऊ तसा नंबर तुमचा आहे.
त्र्याऐंशी नव्वद एक्क्याऐंशी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर, बरोबर. म्हणजे बघा आता हे सगळं आता इकडं जवळपास हा पूर्ण प्लॉटचं काम जवळपास झालंय, थोडंफार इकडं बाकी आहे आता इथपर्यंत. आता हे बघा तुम्हाला दाखवतो आता कसं काम जे जे केलंय ना हे ते काम तुम्हाला एकदा एक्झॅक्टली दाखवतो. छोटू ये रे इकडे बाळा, छोटू इकडे. तर हे सगळ्या शेतकऱ्यांना माझं म्हणणं आहे, ज्या ज्यांचं माझ्याबरोबर ज्यांनी लागवड केलेली असेल किंवा माझ्या थोडंसं एक महिना उशिरा अगोदर जरी असेल किंवा उशिरा जरी असेल त्यांची लागवड, तरी त्यांनी सगळ्यांनी त्यांनी सगळ्यांनी हे काम पहिलं करा. म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला पाण्याचं नियोजन आणि झाडांचंही वापसा कंडिशन किंवा झाडांच्या आजूबाजूची परिस्थिती व्यवस्थित मेंटेन होईल, झाडांना पाणीही जास्त जाईल, झाडांची मुळंही दूर पसरतील पाण्याच्या शोधामध्ये आणि त्याचा परिणाम हा सगळा वाढीवरती होणार आहे. जर असं पकड, हे पटकन व्यवस्थित पकड. आता हे बघा इथं हे ड्रिपर मारलं की आपण हे ह्या सगळं असं ओढून घेणार आहे. आता हे असं ओढून घेतलं की बघा हे इकडं आता बघा झालं, हे दोन दोन बाजूला झाले ड्रिपर. म्हणजे असं ही नवीन आता आपली पोझिशन अशी असणार आहे. बघा इकडच्या बाजूला आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला आता व्यवस्थित पद्धतीने बघा ॲटोमॅटिकली सगळ्या बाजूला तुमचे ड्रिपर हे दोन्ही बाजूला जाताच आहे. बरोबर आलं लक्षात सगळ्यांच्या? तर अशा पद्धतीने हे आपलं नियोजन आहे जे मी करत असतो ते तुम्हाला सांगत असतो. परत एकदा सगळ्यांना माझं म्हणणं आहे की सगळ्यांनी म्हणजे माझ्याबरोबरचे ज्यांचे बाग आहे त्यांनी नक्कीच ड्रिपरची संख्या वाढवून घ्या. इनलाईन असेल तर प्रॉब्लेम नाही आहे आणि माझ्या नंतरही लागवड केलेली असेल एखादा महिना तरी त्यांनी करायला हरकत नाही आहे. चालेल, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून काही जर सजेशन असेल तर नक्कीच तुम्ही सांगू शकता. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.